नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकन रोलची रेसिपी बघणार आहोत. बघू शकतात अगदी छान असा कुरकुर झालेला आहे आपला रोल. मी इथे आपल्याला तोडून दाखवलेला आहे. मधून अगदी ज्यूसी झालेला आहे आणि बाहेरून अगदी छान असा क्रंची झालेला आहे आणि टेस्ट खरं खूप छान झालेली आहे. मी इथे साधा देखील रोल केलेला आहे चिकनचा आणि cheese chiken roll हे दोन प्रकारचे केलेले आहे. चला तर मग आपण रेसिपी बघूया. यासाठी आपल्याला चिकन जे आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे पाच ते सहा वेळेस. धुतल्यानंतर जसं आपण भाजीसाठी त्याला शिजवतो अगदी तसंच आपल्याला त्याची उकड काढून घ्यायची आहे. जर आपण चिकन मॅरिनेट केलेलं असेल तीन ते चार घंटे तर आपण हे चिकन जे आहे ते डायरेक्ट शॅलो फ्राय करून घेऊ शकतात. पण मी इन्स्टंट बनवत आहे म्हणून इथे जसं आपण सूपसाठी शिजवतो अगदी तशा प्रकारे मी इथे त्याची उकड काढून घेते, जेणे की आपण जे बोन आहेत ते यूज करणार नाही, त्याची आपण भाजी देखील बनवू शकतात आणि सूप देखील मुलांना देऊ शकतात पिण्यासाठी. तर इथे चिकन जे आहे कांदा आणि आलं लसूण व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला सोडून द्यायचे. हाय फ्लेमवर जवळपास आपल्याला तीन ते चार मिनटं व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचे, हलवून घ्यायचे. मी इथे हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे, जेणे की मीठ जे आहे ते पूर्ण आपल्या पिसांमध्ये छान असे मुरेल आणि त्याची चव अगदी सुरेख येईल. तर आपण हे डायरेक्ट शॅलो फ्राय देखील करू शकतात जर मॅरिनेट केलेलं असेल तर, पण मी इथे इन्स्टंट बनवत आहे म्हणून उकड काढून घेते. आणि आपल्याला जर भाजी देखील बनवायची असेल तर आपण अर्ध्या चिकनची भाजी बनवू शकतात आणि मुलांना रोल आवडत असेल तर रोल तर रोल देखील आपण बनवून देऊ शकतात. तर मी इथे मैदा घेतलेला आहे, फक्त मैद्याचीच बनवते. आपण हवं असल्यास गव्हाचं पीठ देखील घेऊ शकतात, पण अगदी मार्केटसारखं त्याला टेक्स्चर आणि चव जर आपल्याला आणायची असेल तर मैदाच आपल्याला वापरायचा आहे. मी इथे मैद्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन चम्मच तेल घातलेले आहे. तेलाने आपलं जे बॅटर आहे, जो लेअर आहे तो अगदी छान असा क्रिस्पी येईल लो रोलचा. तर व्यवस्थित आपल्याला आपण जसं गव्हाचं कणिक मळतो अगदी तसंच आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि मी इथे वाटीमध्ये थोडासा मैदा साईडला घेतलेला आहे, आपल्याला त्याला स्टिक करायला मी हे बॅटर बनवून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून व्यवस्थित हलवून साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण चिकन जे आहे ते शिजलेले आहे, आपण ते काढून घेऊया. यामधले जे बोनलेस पीस आहेत तेच आपल्याला वापरायचे आहे आणि बाकीचा आपण भाजी बनवू शकतात किंवा सूप देखील देऊ शकतात मुलांना. तर मी ते सर्व पीसेस जे आहेत ते काढून घेते आणि त्याच्यातलं आपल्याला व्यवस्थित असे पीसेस जे आहे ते सेपरेट करून घ्यायचे. त्याच्यामधले जे बोन असतील ते आपल्याला काढून घ्यायचे. आता इथे आपल्याला पुऱ्याच्या साईजचे दोन असे लाट्या मळून आपल्याला लाटून घ्यायचे आहे. आपण ॲट अ टाईम पाच देखील बनवू शकतात, तीन किंवा चार असं बनवू शकतात, पण मी दोन दोनच बनवते जेणे की काढण्यासाठी प्रॉब्लेम येणार नाही. दोन पुऱ्याच्या साईजच्या लाट्या तयार केल्यानंतर आपण बघू शकतात मी इथे त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आपण तेल तूप लावून घेऊ शकतात आणि नंतर आपल्याला कोरडा मैदा त्यावर स्प्रिंकल करून घ्यायचा आहे, जेणे की ते चिटकणार नाही एकमेकांना. आपल्याला व्यवस्थित असं लाटून घेऊन त्याला अगदी हलकंसंच असं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण नाही, फक्त जो आपण लाटी एकावर एक ठेवलेली आहे ती सेपरेट होईपर्यंत. बघू शकतात इथं अगदी मी त्याला थोडंसंच गरम करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे सर्व आपल्याला पिठाच्या ज्या आहे त्या अशा प्रकारे आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहे. जास्त आपल्याला भाजायच्या नाही आहे, कारण की आपण जर जास्त भाजल्या तर आपण जे चिटकवणार आहे ते चिटकणार नाही, म्हणून आपल्याला ह्या कच्च्याच ठेवायच्या आहे. आणि आपण याकरता भाजतो जेणे की त्या व्यवस्थित अशा सेपरेट होईल. आपण ॲट अ टाईम पाच देखील लाटू शकता किंवा दोन लाटू शकतात. मी इथे दोन दोनच लाटलेले आहे. चिकनचे बघू शकतात असं छान मी खिमासारखं तयार करून घेतलेलं आहे. सर्व बोन वगैरे असेल ते काढून घ्यायचे आपल्याला. आणि आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार मसाले ॲड करू शकतात. मी इथे शेजवान चटणी घातलेली आहे आणि पिझ्झा बेसचं मी इथे मेयोनीज घेतलेले आहे. आता यामध्ये मी स्लाईस कट केलेला असा कांदा घेतलेला आहे भरपूर सारा. कांदा घेतल्यानंतर आता आपण ड्राय मसाले ॲड करून घेऊया. खडा मसाला घातलेला आहे चिमूटभर, त्यांनी अगदी छान असा फ्रेश फ्लेवर येईल. आणि जे जे मसाले आपल्या घरात अवेलेबल असेल आपण ते घालू शकतात. मी इथे धने पावडर, जिरे पावडर, खडा मसाला, लाल तिखट घातलेलं आहे. तर आपण आपल्याकडे जर एखादा मसाला जर असेल किचन किंग वगैरे आपण कोणताही घालू शकतात आणि काही जर मसाले नसेल तर स्किप करू शकतात. थोडंसं अगदी टोमॅटो केचप घातलेलं आहे. कोथिंबीर पण धुवून फ्रेश अशी कट करून घेतलेली आहे. भरपूर सारी आपण कोथिंबीर आणि कांदा घातल्यामुळं अगदी छान असे हेल्दी पण होईल. मुलं तसे सलाद खात नाही तर आपण यामध्ये शिमला मिर्च वगैरे त्यांना घालून देऊ शकतात. तर अशा प्रकारे सर्व मसाले ॲड केल्यानंतर आपल्याला अगदी छान त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने घेऊ शकतात किंवा हाताने करून घेऊ शकतात. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण त्याचे रोल्स बनवून घेऊया. तर इथे जी पोळी आपण कच्ची जी साईड आहे, जी मधली साईड आहे त्यावर आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे, जेणे की व्यवस्थित असं ते चिटकेल. आणि आपण जे मैद्याचं बॅटर तयार केलं होतं ते अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला लावून ह्या पद्धतीने आपल्याला रोल जे आहे ते बनवून घ्यायचे, जेणे की ते तेलामध्ये सुटणार नाही आणि मोकळे देखील होणार नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व रोल्स जे आहे ते तयार करून घेऊ शकतात. जर आपल्या घरी काही इव्हेंट असेल तर आपण हे रोल आदल्या दिवशी बनवून आणि फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात, पॅकेटमध्ये हवा बंद. तर किंवा आपण जर मॉर्निंगला बनवून ठेवलं तर आणि संध्याकाळी देखील आपण फ्राय केले तर आपली झटपट अशी ही स्नॅक्स रेसिपी रेडी होईल आणि मुलांना आपण हे बनवून देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. मार्केटमधलं बाहेरचं काही आणल्यापेक्षा आपण घरच्या घरी मुलांना छान अशा ह्या रेसिपी बनवून देऊ शकतात. आपण व्हेज देखील रोल बनवू शकतात. जिथे आपण चिकन वापरलेलं आहे त्याऐवजी आपण सोयाबीन, पनीर, बटाटं, पत्तागोबी हे देखील वापरू शकतात. अगदी सुरेख अशी चव होते. तर अशाच प्रकारे सर्व रोल्स आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आपण बनवून घेऊन फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात आणि जेव्हा आपल्याला हवं असेल तेव्हा आपण ते तळून घेऊ शकतात. आता मी इथे चीजचं देखील बनवते. मुलांना चीज अगदी खूप आवडतं आणि चीजनी अगदी छान अशी चव खुलून येते. जर आपल्याकडे चीज असेल तर आपण नक्की प्रत्येक रोलमध्ये चीज घाला, त्यांनी अगदी छान असा आपला हा चिकन रोलची टेस्ट अगदी खुलून येते. तर मी इथे जी चीजची एक स्लाईस होती ती कट करून मी अर्धी अर्धी स्लाईस टाकून रोल बनवून घेतलेले आहे. आणि आपण जे यामध्ये मेयोनीज, शेजवान चटणी, टोमॅटो केचप हे जे इंग्रेडियंट्स घातलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट देखील घालायची आहे. त्याने अगदी छान असा फ्रेश अरोमा येतो आपल्या रोल्सला. तर यामध्ये आपण आपले मसाले जे आहे ते आपण आपल्या आवडीनुसार, चॉईसनुसार कमी जास्त करू शकतात. तर अशाच प्रकारे मी सर्व रोल्स जे आहेत ते बनवून घेतलेले आहे. आपण आता त्याला फ्राय करून घेऊया. तर आपल्याला तेल जे आहे ते जास्त कडकडीत गरम नाही करायचे, अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित खरपूस असं तळून घ्यायचं आहे, ज्याने की जो मधला आपण मसाल्याचा जो बॅटर घातलेला आहे तो अगदी छान असा बेक होईल आणि पूर्ण रोलला छान अशी चव येईल. तर अशाच प्रकारे गोल्डन ब्राऊन होस तर आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि क्रिस्पी chiken roll आपले हे रेडी आहे. तुम्ही मुलांना हे अगदी तसेच सर्व करू शकतात किंवा आपण चीजचं मेयोनीजचं डीप तयार करून देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील आणि चव पण अगदी छान अशी सुरेख झालेली आहे. नरम पडलेले नाही आहे, अगदी छान असे क्रिस्पी झालेले आहे. इथे मी चीजचा जो आपण रोल बनवलेला होता तो मी इथे आपल्याला तोडून दाखवते. चीजचा रोलची जर चव अगदी सुरेख अशी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण झटपट मुलांना जे आहे ते उन्हाळी सुट्टीमध्ये असे वेगवेगळे स्नॅक्स बनवून देऊ शकतात, जे की मुलं अगदी आवडीने खातील आणि मार्केटमध्ये जाण्याचा हट्ट करणार नाही आणि घरच्या घरी आपण छान असे हेल्दी रेसिपीज मुलांना बनवून देऊ शकतात. आणि रोल्स मी इथे अगदी छान असे तयार करून ठेवलेले आहे आणि गरमागरम आपण हे सर्व करू शकतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच काही नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.